मस्तपैकी त्यांचे फ्लॅटवर गेले सगळे. चला आता आम्ही चाललो फ्लॅटवर. त्यांच्या संजय बघा फ्लॅट, त्यांच्या फ्लॅट वाहिले
नाही झालं.
बघा फ्लॅटची कंडिशन बघा, कोथिंबीरवडी. हाय गाईज, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. चला आपला युट्यूब चॅनल तुमचं खूप खूप मनापूर्वक स्वागत आहे. चला आता आम्ही चाललो टिटवाळ्याला. ही बघा गँग येत आहे, बरीच जण आहो आम्ही. बघू आता किती वाजता, साडेआठ आहेच वाजला आपल्याला.
बसतं का?
चला आता आम्ही ब्लूटूथ लावासाठी गाडी बंद केलेली आहे यावी. तर थांब थांबूनशी ब्लूटूथ कनेक्ट करीत लावले पहिला.
पैसे आपल्याला द्यावा लागतील तसा कोणीतरी.
चला ही बघा आवरी गँग आहे, इकडे जिया आहे.
हा मग तिला सांगा. हा पंधरा सांगा. एक्स्ट्रा एखाद कोण दुसरी आई.
ए झाली कनेक्ट? जावा का काय थांबवता?
हा नाही, थांब जरा, झाली ना?
कनेक्ट झाली का? चला मग आम्ही निघतो, बाय बाय.
Bye bye.
आम्ही आलो मंदिरात. हे बघा सगळी चालले हो. हे बघा दिदी पण आहे. हे बघा चालले ना सगळी. मी सगळे मागं मा मागं टाकलं यावी. हे बघा पुरं चाललंय. हा श्रेया, चला आता दर्शन घेतो, मग तुम्हाला फोन करतो, दाखवतो म्हणून तो फोटो काढण्यास मनाई आहे म्हणून काढत नाही, आता बंद ठेवायला लागेल. चला आता मी पाया पडून निघालो बघा. चला आता मी पाया पडून निघालो बाहेर लगेच. एक मिनिटात दर्शन झाला नाही. बघा सगळे वहिनीचा बिहान. बघा बाप्पा. चला आता आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे. बघा
Video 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 sixty five नाही फोटो
बघा लाईन लागलेली आहे. चला चला आता मी चाललो फिरायला आतमध्ये, बघू आता काय काय आहे. इथे पिण्याच्या पाण्याची सोय आहे, इथे भक्त निवासस्थान आहे. चला हे बघा फोटो काढायला चालली. इथं काय होतंय?
आया अभिषेक.
या बघा इथं विद्या होता पूजा.
आई काय गेली आमची.
फोटो काढायला लाईनीशी उभी. चला आता आमचा फोटो काढ बी झालेला आहे. हे बघा श्रेया, लड्डू गोपाल काय
फोटो काढ.
झालेला. हे बघा फोटो काढतो सगळे अजून. अगरबत्त्या बघायला, अगरबत्ती बघायला चालले ना आपण, शॉपिंग करायला का?
शॉपिंग करायला, शॉपिंग.
चला मग. त्यांची मूर्ती मस्त छान आहे. हे शॉपिंगला गेले ना आतमध्ये, त्यांची शॉपिंग चालू आहे. त्यावेळी शॉपिंग घेतलेले. हे घ्या घ्या पापड घ्या, पापड घ्या, पापड घ्या. चला यावेळी बघा इकडे बघा यांची शॉपिंग काय चाललंय, काय घ्यावं लागले बघा. ही पापड
एकदम मस्त भेटते, घ्या तुम्हाला लागले.
बघा, साबणाच्या वड्या. वहिनी काय घेतला बाबा? या बघा लड्डू गोपालनी काय घेतला बघा. <laughs> एक आमचा लड्डू गोपाल आयला ना घर आहे. त्यांचे फ्लॅटवर गेले सगळे. चला आता आम्ही चाललो फ्लॅटवर. चंचल संजय बघा फ्लॅट,
चहा नाश्ता करायला
चंचलचे फ्लॅट वाहिले
नाही झालं.
बघा. फ्लॅटची कंडिशन बघा, कोथिंबीर वडी.
आता आम्ही जरा रोज रोज येवायला नाही भेटत ना, वर्षांशी एकदा येता फ्लॅटवर. थांब
इकडे का वहिनीला भूक लागली.
मेनू कार्ड.
चला आता नाश्ता करू मस्तपैकी. चंचल काय तिथे चहा पाणी काय तिथे माहिती नाही आम्हाला अजून.
चहा नाश्ता भेटेल, टेन्शन नका.
काय बघा मेन्यू काढायले.
फॅन चालू आहे.
तर इकडे बघा इटल्या खायला आले, इटल्या.
इडली पाहिजे, तीन साबुदाणा वडा करा.
इथं उपास नाही आहे, याची संकष्टी नाही आहे.
तुला इडली पाहिजे? ताई एक इडली. श्रेया
गणपती चांगले मी तुला पावले हो, आता टेन्शन घेऊ नको. आता इटल्या खाल्यास तरी चालतील.
समोसा आहे, मिसळ पाव आहे, वडापाव.
इकडं बघा. अय श्रेया काय पाहिजे? नाही नाही निंकू चंचल नाव घेतलं ना काहीतरी. काय चंचल, काय नाव घेतलं श्रेयाला पाहिजे?
काय श्रेयाला
पहिली सोय केलेली आहे.
आमच्या वहिनीनी सांग पहिलाच त्यावेळी जास्त पुण्य करतात.
आणला हा देवाने देवाने जाम मेहरबानी केली काहीतरी. <laughs> तुम्ही कोणी पुण्य घेता बघा, यांनी पुण्य केलं ना खेळ आपण.
आपण काय फादर आमच्या फ्लॅटवर आले आम्ही.
<laughs>
हॅलो. हो मस्त एकदम भारी.
चला आता कर चालू, तू कर, लाजू नको, चालू कर, बिंदास कर.
आता आमच्या फ्लॅटवर जेवण आले सगळ्यांना नाश्ता करायला.
चला बघा श्रेयाचं जेवण आलेलं आहे. श्रेया दाखव आपला काय बाय.
श्रेयाचा जेवण
श्रेया दाखव
कांदा बिंदा खातोय.
लपली बघा ना. आम्ही इटल्या इटल्या नाही, सॉरी, आम्ही वड्या आणि इकडे इटल्या,
इकडे इकडे आम्ही नुसती कॉफी.
इकडे कॉफी डायटिंग.
जेवढा खाशील तेवढं
श्रेया श्रेयाने श्रेयाने काय काय खाला?
उपवास होता पण चार पाव खाल्ले.
चार पाव ना बिजा. थांब थांब, मम्मी बोलते बघ. मम्मी सांगा काय काय खाला यांनी? चार पाव, एक ल एक लादी पाव, एक लस्सी, दुसरं काय लाडू बिडू काय खाला का यांनी?
अरे काहीच नाही खायला पण.
अरे काय लाजते तू?
एक पेढा खाला पेढा.
बघा खाला. खाते बिते घरची आहो सांग ना मग.
त्याला पोटतो शेट, त्याला नाही पोटतो.
तू गरीब गुड सोप सोप.
आग्रह करतो तर जाऊ दे.
चला आता आम्ही चाललो घरी. नाही बघा सगळी चंचलच्या फ्लॅट पशी उतरतन. चंचलच्या फ्लॅट खाली ए बघ सावकाश. चला आता आम्ही चाललो घरी, नाश्ता वगैरे झाला आमचा. ट्राय करीत लागले. बरोबर दिसतंय, मस्त दिसतंय. शोभतंय या, शोभतंय तुला. कमेंट मध्ये सांगा शोभतंय का नाही सोबत. हे बघा श्रेयाला गॉगल मस्त दिसतंय. छोटो डॉन काय ज्या बघा शॉपिंग चालू आहे यांची अजून. अ पोरी श्रेयाने बघा काय घेतला स्टारबक्सचा. श्रेया आता बघा कमी केले मी पैसे.
बक्स घेतलं तुम्ही बक्स.
तुम्ही काय घेतला? मिनी बघा काय घेतली, दाखव नवीन आयटम. पिशवी नाही बघ, बघा कोणी नाव घेतला तुमचे.
हे बघ काय
मिनी घेतलाय एक, दुसरा एक काहीतरी आहे बघ, दुसरा एक काहीतरी आहे बघ.
इकडं बघ काय जेवायला आले टिटवाल्याला. नाही मिर मिरच्यांचा ठेचा घेतलाय. चला
चला आता आम्ही चाललो घरी.
बस झाली शॉपिंग.
बस आई शॉपिंग. चला हे वल्ली बघ शॉपिंग बोलतो नाही आणशी झालो काय.
मग टोपल्यात येस नाही.
चला आता आम्ही बाहेर निघालो, सगळी जण बाहेर निघलो. आता आमची गाडी काय बघायला लागल, ती बघा तिकडे लागल्या अर्टिगा. काय यांचं पैसे खपलेला. चला Bye bye.
आम त्यांना निघून दे, बाय बाय.
अरे गाडी नाही का? Bye bye.
Bye bye. चाललो.
श्रेया.
चाललो, नेक्स्ट टाइम भेटू.
चलो, बाय बाय.
सी यू.
चला आता मला मी झोपायले, गाडी चालवून शी कंटाळलो ट्रॉफिकमध्ये. आता चाललो घरी. चला, घरी गेल्यावर भेटूया आपण.